हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
नमस्कार, मी आपला सर्वांचा phaltan तालुक्यातील सर्व नागरिकांचा, शेतकऱ्यांचा जनसेवक, नम्र जनसेवक प्रदीप झणझणे. तालुक्यातील सर्वप्रथम phaltan तालुक्यातील सर्व नागरिकांना, शेतकरी बांधवांना माझ्या माझ्याकडून माझ्या वतीनं गण गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मी माझे एक थोडेसे दोन शब्द तालुक्यासमोर मांडू इच्छितो. त्यानुसार मी मागील दहा वर्षापासून शिवसेना पक्षामध्ये कार्यरत आहे. अलीकडच्या काळात आता तो दोन तीन वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं पक्षाचं नाव झालं. अगदी ज्या दिवशी पक्ष फुटला तरी सुद्धा आम्ही उद्धव साहेबांच्या बरोबरच होतो, कुठेही आम्ही बदल केला नाही. दहा वर्ष सातत्यानं ज्या पक्षात राजकारणात आलो त्याच पक्षात सुरुवातीपासून होतो. दहा वर्ष निष्ठ निष्ठेने काम केलं, पूर्ण कार्यक्षमतेनं काम केलं. कोणताही तालुक्यात काम करत असताना धर्म, जात, पक्ष कधीही आमच्या मनाला कधी शिवली नाही. येणाऱ्याची अडचण फक्त विचारली आम्ही, येणाऱ्याची समस्या काय आणि त्या समस्येवर आम्ही काम केलं. दहा वर्ष तुम्ही सर्व पाहताय मला अगदी निस्वार्थी भावनेनं काम केलं. काम झाल्यावर त्या बदल्यात कुणाकडून एक रुपया देखील घेतला नाही. अगदी तुम्ही आता शेतकऱ्यांच्या सगळ्या जे नागरिकांच्या बाईट्स आहेत मध्ये फिरत होत्या त्या तुम्ही पाहिल्या असतील, त्यामध्ये ते सगळे सांगत होते की काम कसं आहे, निस्वार्थी भावनेनं केलेलं आहे, हे सगळे लोक सांगत होती. प्रत्यक्षात तसं बघितलं तर मला माझा राजीनामा घेतला किंवा मला पदावरून दूर केलं तालुका प्रमुख पदावरून, ह्याच्यासाठी मला सफाई देण्याची आवश्यकता वाटत नाही. कारण जे शेतकऱ्यांनी, नागरिकांनी स्पष्टपणे सांगितलंय की प्रदीप झणझणे निस्वार्थी भावनेनं काम केलं, त्यांनी कुठेही पक्ष, जात, धर्म बघितलं नाही, येईल त्याचं न्याय न्याय्य भावनेनं काम केलं. त्याच्यामुळे मला त्याच्यावरती काय बोलावंसं जास्त काय सफाई द्यावीशी वाटत नाही. आणि दहा वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर माझी इच्छा नसतानाही नाईलाज असतो मी आज पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. माझ्यासाठी या खूप कटुवेदना आहेत, त्या मी सांगू इच्छित नाही. हा माझ्यासाठी काय जल्लोषाचा विषय नाही. जेवढं मी भोगलं इथं, जेवढं मी त्रास दिलाय, जेवढा मी त्रास सोसलाय लोकांच्या अडचणी सोडवताना, पक्षाच्या पक्षवाढी पक्षवाढ करत असताना दोन हजार चौदाला ज्यावेळी मी शिवसेनेत आलो त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती आणि आता ज्यावेळी आम्ही काम करत करत ह्या सगळं phaltan तालुक्याची जमीन आज सुपीक बनलेली होती आणि अचानक असं काय झालं की मला पदावरून दूर करण्यात आलं, ही गोष्ट मला समजली नाही. तरी तुर्तास एवढंच मी बोलतोय की मी पक्षाचा सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे, त्याच्यामुळे मी तालुका प्रमुख पदावर आहे किंवा नाही ह्याच्याबद्दल बोलण्यात मला काही अर्थ वाटत नाही. आणि याच्यानंतर काय करणार, तर याच्यानंतर प्रजागट phaltan तालुक्यामध्ये आपल्या सातारा जिल्ह्यातील जे राजकारण आहे बारकाईने मी बघतो, हे पक्षावर कधीच चालत नाही कुठल्या, हे गटातटावर चाललेलं राजकारण असते. आणि आम्ही प्रामाणिकपणे phaltan तालुक्यात ह्या सातारा जिल्ह्यात मी म्हणतो प्रामाणिकपणे जर पक्षाचं काम जर कुणी केलं असेल तर आम्ही ते शिवसेना म्हणून केलं. आम्ही पक्ष म्हणून इथं लढलो कायम, दहा वर्ष पक्ष म्हणून आम्ही शिवसेना वाढवली, कधीच गट म्हणून वाढवली नाही. परंतु आता मी काही कारणास्तव मला कोणावर टीका करायची नाही, ह्या सर्व पक्षाच्या सदस्यत्वाचा मी राजीनामा देत आहे आणि ह्याच्यापासून मी पूर्णपणे मुक्त होत आहे.
श्री डेव्हलपर्स निर्मित स्वप्न तुमचे पूर्तता आमची. phaltan पासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर असलेले ज्ञानाई पार्क, तब्बल एकशे वीस गुंठ्यांचा भव्य असा सर्व सुविधायुक्त निवासी प्रकल्प. प्रति गुंठा तीन पॉईंट नव्याण्णव लाखांपासून पुढे सुखी आणि सुविधायुक्त जीवनाची जागा. आपल्याला आवश्यक असलेल्या जागेसाठी आमच्या प्लॉटच्या विशेषतांची तपासणी करा आणि आपल्या आवश्यकतेनुसार आपल्या नवीन घराची निवड करा. तर मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्लॉट निश्चित करा. आमचा पत्ता सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक तीन, मौजे ठाकूरकी, जिजाई मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, phaltan सातारा रोड. संपर्कासाठी मोबाईल नंबर ब्याण्णव शून्य नऊ एकतीस तीनशे नऊ. तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाची प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या phaltan शहरामध्ये दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत. त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट, बंधन बँकेच्या वर, टेलिफोन एक्सचेंज जवळ, phaltan, जिल्हा सातारा. संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर, एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस एकतीस सत्याऐंशी. आपला प्रवेश आजच निश्चित करा.